माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, जळगाव यांनी आदेशित केल्याप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील अवैध गौण खनिज व वाळू वाहतूक करणारे तसेच विना नंबर प्लेट ट्रॅक्टर, डंपर व इतर वाहन चालक यांच्यावर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने दिनांक 27 डिसेंबर व दिनांक 28 डिसेंबर तसेच आज रोजी आम्ही विशेष मोहीम राबवून 8 ट्रॅक्टर आणि 1 डंपर तसेच 24 मोटरसायकली विना नंबर प्लेटच्या यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. पाचोरा शहरातील व पाचोरा पोलीस ठाण्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की वाहन चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आपण आपापले वाहनाचे कागदपत्र सोबत ठेवावे, आपल्या वाहनांवर नंबर प्लेट लावून घ्यावी, अशी पाचोरा पोलीस स्टेशनतर्फे आवाहन करण्यात येत आहे.
यानंतर देखील ही कारवाई सुरू राहील?
100%. आता ही कारवाई सतत चालू राहील.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.